नमस्कार आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी विजोरा येथील शेतशिवारांमध्ये निघाला अत्यंत मोठा आजगर येथे आज दिनांक तेवीस मे दोन रोजी चोवीस रोजी शेतशिवारांमधील डॉक्टर लखदेवी यांच्या शेतामधील फार्म हाऊस मध्ये असलेल्या पाण्याच्या टाक्यांमध्ये एक मोठा असा साप तेथे काम करीत असलेले दिनकर कांबळे त्यांना दिसून आला साप हा खूप मोठा असल्याने ते घाबरले व या मोठ्या लांब सापाला पाहण्याकरिता गावकऱ्यांची गर्दी जमली होती तेथील उपस्थित साहेबराव गवई यांनी तत्काळ पर्यावरण संवर्धन बहुउद्देशीय संस्थेचे सर्पमित्र सूरज सदाचिव यांना संपर्क साधला घटनास्थळी सर्पमित्र कुमार सदाशिव सर्पमित्र सुरज सदाशिव सर्पमित्र प्रशांत नागे शुभम नृपनारायण शुभम गायकवाड भरत बोरे संदीप शेगोकार पोहोचले सापाची पाहणी केली असता वातावरणातील बदलामुळे साप हा आक्रमक झाल्याचे दिसून आले त्या सापाला पकडण्याकरिता सर्पमित्रांना अथक परिश्रम करावे लागले अखेर सर्पमित्रांना त्या सापाला पकडण्यास यश आले यावेळी सर्पमित्र कुमार सदाशिव यांनी सर्व उपस्थित यांना सापाची माहिती दिली साप हा भारतीय अजगर होता सापाची साधारण लांबी बारा फूट तर वजन सोळा किलो होते यांनी माहिती दिली या संपूर्ण प्रकरणाची माहिती वन विभागाचे थोरासाहेब यांना माहिती देण्यात आली व त्या सापाला पर्यावरण सुरक्षितपणे सोडण्यात आले प्रतिनिधी संतोष युग युगबदल न्यूज मराठी अकोला नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा